नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि बावीस सप्टेंबरला आपल्याकडे घटस्थापना आहे, म्हणजे नवरात्रीतला पहिला दिवस आहे. तर घटस्थापना असून नवरात्र उत्सव हा सुरू होत आहे. पहिली माळ देवीच्या कोणत्या स्वरूपाची पूजा केली जाते, पूजेची वेळ, पूजाविधी आणि शुभ रंग कोणता हे आपण बघणार आहोत. नैवेद्य कोणता दाखवायचा आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. नवरात्र उत्सव म्हणजे नवरात्री चालणारा उत्सव होय. दुर्गा मातेच्या समर्पित नऊ दिवसांच्या उत्सवाला सुरुवात ही उद्या सोमवारी बा तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. उद्या घटस्थापना करून नवरात्रीची सुरुवात आपल्याकडे होणार आहे. नवरात्रीचे उपवास आणि गरबासारख्या सांस्कृतिक कार्यक्रम या सणात केला जातो. सर्व नऊ दिवस देवींची विविध नऊ रूपांची पूजा केली जाते. नऊ रूपांना हे नऊ दिवस समर्पित असतात, ज्याला आदिशक्तीचे नऊ रूप देखील म्हणतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीच्या कोणत्या रूपाची पूजा करतात, पूजनाची वेळ, पूजा विधी आणि शुभ रंग कोणता ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवरात्रीचा पहिला दिवस शैलपुत्री देवीला समर्पित आहे, म्हणून पहिली माळ किंवा पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजाही केली जाते. देवीचे वर्णन पर्वताची कन्या म्हणून करण्यात आले आहे. देवीचे नाव शैलापुत्री हे दोन संस्कृत शब्दांमध्ये बनलेले आहे. शैल याचा अर्थ खडक आणि पुत्री म्हणजे मुलगी. शिलापुत्री कोट्यवधी सूर्य आणि चंद्रमाप्रमाणेच सकारात्मकता, आनंद आणि प्रकाश पसरवणारी ओळखली जाते. देवी सतीने हिमालय कन्येच्या स्वरूपात जन्म घेतला. तीच पुढे शैलपुत्री म्हणून ओळखली जाऊ लागली. शैलपुत्री देवीच्या ललाटावर अर्धचंद्र स्थापित आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. नंदी हे शैलपुत्री देवीचे वाहन आहे, म्हणून शैलपुत्री देवीला वृषभारूढा असेही संबोधले जाते. नवरात्रीतील पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केल्यास चंद्र दोष नाहीसा होतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजेची वेळ ही सोमवारी पहाटेपासून सुरू होईल. शुभ मुहूर्त घटस्थापनेचा सकाळी सहा वाजून तीस वाजता सुरू होईल आणि सात वाजून एकतीस वाजता संपेल. अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून तीन मिनिटांनी सुरू होईल आणि बारा वाजून एकावन्न मिनिटांनी संपेल. तर शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा शुभ रंग हा पांढरा आलेला आहे. नवरात्रीचा रंग आठवड्यातील त्या त्या दिवसांच्या आधारे निवडला जातो, त्यामुळे सणाचीही सुरुवात होते. पहिली माळ पूजाविधी तर हिमालय कन्या असल्यामुळे शैलपुत्री देवीला बर्फाप्रमाणे पांढरा रंग प्रिय आहे, म्हणून देवीच्या पूजा पांढऱ्या रंगाच्या फुलांनी केली जाते. तर आपल्याकडे पहिल्या दिवशी घटाला नागिनेच्या पानाची माळ घातली जाते. जशी तुमच्याकडे पद्धत आहे तशी तुम्ही घटाला माळ घालायची आहे. तसेच पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करणे शुभ मानले गेले आहे.
तसेच देवीला पांढऱ्या रंगाचा समावेश असल्याने मिठाईचा नैवेद्य हा दाखवला जातो. शैलपुत्री देवीचे वाहन हे गाय आहे, त्यामुळे त्यांना गाईच्या दुधापासून बनलेल्या वस्तू अर्पण करणे शुभ मानले जाते. तुम्ही शैलपुत्री देवीला दुधापासून बनलेली खीर किंवा मिठाई अर्पण करू शकता. पहिली माळ देवीची मंत्र आपल्याला असा म्हणायचा आहे. शैलपुत्री देवी बीज मंत्र हा आहे बघा. या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमोस्तुते नमोस्तुते नमो नमो नमः. या मंत्र या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे ओम ह्रीं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तर पहिल्या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा करायची आहे. नवरात्रीचा पहिला रंग हा पांढरा आलेला आहे आणि उद्या सोमवार देखील आहे. बऱ्याच जणींना प्रश्न पडला आहे, उद्या घटस्थापना आहे, नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर केस धुवावे का, सोमवार आहे. तर आपल्याला उद्या घटस्थापना करायची आहे, आपल्या दे घरामध्ये देवीला विराजमान करायचं आहे. त्यामुळे तुम्ही उद्या केस धुतले तरीही चालेल, सोमवार असला तरी काही हरकत नाही. आपल्याला केस धुवूनच उद्या आपल्याला आपल्या देवघरातील घटस्थापना किंवा आपल्याला मासिक धर्म येऊन गेलेला असेल तर आपल्याला केस धुणं हे गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही उद्या केस देखील धुवू शकता. तर अशा प्रकारे पहिल्या दिवशी आपल्याला कोणत्या देवीची पूजा करायची आहे, कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, माळ कोणती घालायची आहे, तर कोणता मंत्र म्हणायचा आहे याची संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.